आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस नुकताच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. यामध्ये दोन मुद्दे, दोन प्रश्न प्रामुख्याने येत आहे की कार्यालयाच्या निवडीबाबत जाहिरातीमध्ये जशा सूचना दिल्या होत्या त्यानुसार प्रोसेस होणार आहे का. दुसरा मुद्दा हा आहे की तुम्हाला प्राधान्यक्रम देणार आहेत का आणि निकाल लावला आहे तो निकाल कोणत्या बेसिसवर लावला आहे, त्यामुळे मुलांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली. सो काही प्रश्न तुमच्या समोर ठेवले, यामुळे माझी परिचर पदासाठी शारीरिक पात्रता बसत नाही. म्हणजे मी फॉर्म भरताना जर मेंटल हॉस्पिटलमधून भरला आणि तुम्ही सांगितलं होतं की तुमचा विचार जिल्ह्यातील प्रत्येक कार्यालयातील प्रत्येक पदासाठी केला जाणार आहे, जर मी तिथे त्या पदासाठी जर पात्र असेल तर माझा विचार तुम्ही तिथे का करत नाही, हा एक महत्त्वाचा प्रश्न. दुसरा, निकाल हा वेगवेगळा का लागला? जसं की मेंटल हॉस्पिटलच्या विद्यार्थ्यांचा निकाल वेगळा आहे आणि सिव्हिल सर्जन या हॉस्पिटलचे निकालसुद्धा वेगळे आहे. जर तुम्ही विचार केला की तुमचा जिल्हा आणि या निवड यादी लागणार होती आणि प्रत्येक कार्यालयानुसार लागणार होती आणि नंतर तुम्ही तुमच्या जाहिरातीमध्ये दिलेली नोटीस होती की तुम्हाला आम्ही प्राधान्यक्रम देऊ, तुमच्या प्राधान्यक्रमानुसार त्या काळातील त्या पदावर तुमचं सिलेक्शन करू, मग असं का घडत नाही आहे, तो एक मुद्दा आहे. जाहिरातीमधील सूचनांचा अर्थ नेमका काय घ्यायचा? गुणवत्तेनुसार पर्याय उपलब्ध करून देणार असं म्हटलेलं आहे, पण निकाल असे लावलेले आहे, तुम्ही याच्यावरून आम्हाला असं वाटतं की तुम्ही पर्याय देणार आहात का? आणि मग एक मेजर प्रश्न फॉर्म भरतानाचा आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण काही विद्यार्थ्यांशी मी बोललो तर त्यांनी मला असं सांगितलं की फॉर्म भरत असताना तुम्हाला एकतर जसं की काही पाच जिल्हेच आहेत, ज्या पाच जिल्ह्यामध्ये फक्त मेंटल हॉस्पिटल आहे, उदाहरणार्थ नागपूर आहे, पुणे आहे, ठाणे आहे, रत्नागिरी आहे आणि अजून एक जिल्हा आहे. सो ह्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला पर्याय देताना म्हणजे ऑप्शन निवडताना एक तर मेंटल हॉस्पिटल घ्या किंवा सिव्हिल सर्जन घ्या, यापैकी एक घ्यायचं होतं. पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेंटल हॉस्पिटल घेतलं का, कारण त्यांनी नोटीस दिलेली आहे की तुम्ही त्या एका कार्यालयासाठी जरी अर्ज केला तर उरलेल्या वेगवेगळ्या कार्यालयासाठी तुमचा विचार केला जाणार आहे असं सांगितलं होतं. म्हणून मेंटल हॉस्पिटलला आम्ही अर्ज केला, पण आता आमच्या लिस्ट निकालची लिस्ट आम्ही चेक केली तर सिव्हिल सर्जनची लिस्ट वेगळी लागली, मेंटलची वेगळी लागली आणि आमचा विचार फक्त मेंटलमध्ये करून घेतला. असं जर केलं तर अडचण आम्हाला येते. काय अडचण येते आता बघा, तुम्हाला मी निकाल पण दाखवतो. बिफोर that त्यांचं नोटिफिकेशन काय थोडं समजून घेऊया. जाहिरात तुम्ही जर गेलात तर नऊ नंबरचं पेज, नऊ नंबरचा पॉईंट आहे निवड पद्धत, त्यामधला सगळ्यात शेवटचा पॉईंट जो आहे तो तुमच्या समोर मी घेतलेला आहे. काय सांगितलंय बघा, गट ड संवर्गाची पदे भरताना कार्यालय निहाय माहिती उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे कार्यालय म्हणजे काय, प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळे कार्यालय, जसं की काही ठिकाणी मलेरियाचं कार्य हॉस्पिटल आहे, काही ठिकाणी सिव्हिल सर्जनचं हॉस्पिटल आहे, काही ठिकाणी तुम्हाला मेंटल हॉस्पिटल आहे, काही ठिकाणी वेगळे डागा नावाचं हॉस्पिटल आहे, असे वेगळे हॉस्पिटल आहे. म्हणजे याला आपण म्हणूया कार्यालय. हे प्रत्येक ऑफिस कार्यालय वेगवेगळं आहे. जसं की सिव्हिल सर्जन तुम्ही जर घेतलं तर सिव्हिल सर्जनमध्ये परत पदं वेगवेगळी आहेत, जसं की दंत चिकित्सक आहेत, आया आहे, कारकून आहे, त्यानंतर शिपाई आहे किंवा त्यानंतर परिचारिका आहे, मेंटलमध्ये परिचारिका आहे. सो असे वेगवेगळे पद आहेत. मग एका जिल्ह्याला फॉर एक्झाम्पल मी उदाहरण घेतलं ठाणे जिल्हा आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ दोन कार्यालय आहेत, एक आहे मेंटल हॉस्पिटल आणि दुसरं आहे सिव्हिल सर्जन.
Civil surgeon. आता प्रश्न असा आहे की तुम्हाला हे कार्यालयाची जी बेसिक रिक्वायरमेंट म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे काय सेम आहे. त्यानंतर यांचा क्वेश्चन पेपर जो होता, परीक्षा एक्झाम ही सुद्धा काय होती, सेम होती. म्हणजेच या अंतर्गत जेवढे पद आहे त्या पदांसाठी तोच विद्यार्थी पाहिजे होता जो की या दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकत होता. फक्त फॉर्म भरताना क्रायटेरिया एक होता, दोघांपैकी एक कार्यालय निवडा तुम्ही. पुढे त्यांनी काय सांगितलं बघा, एका जिल्ह्यातील विविध कार्यालयासाठी, बघा हा मुद्दा महत्त्वाचा, विविध कार्यालय म्हटलं त्यांनी, म्हणजे ठाण्यामध्ये विविध कार्यालय आहेत, विविध कार्यालयासाठी उमेदवारास एकच अर्ज करता येईल. म्हणजे विविध कार्यालयासाठी एकच अर्ज, म्हणजे विविध कार्यालयाचे फॉर एक्झाम्पल ते पाच कार्यालय आहे, बरोबर, पाच कार्यालय आहे आणि त्यांनी सांगितलं या सगळ्यांसाठी तुम्हाला किती अर्ज करावा लागेल, एकच अर्ज करता येऊ शकतो, एकच अर्ज करायचा आहे, एकच अर्ज करता येईल. बरं, आम्ही एकच अर्ज केला, मेंटलला केला. पण पुढे काय सांगितलं त्यांनी, हा अर्ज जिल्हा कार्यालयातील सर्व पदांच्या गुणवत्तेस ग्राह्य धरण्यात येईल. आता याचा अर्थ जर घेतला थोडा वेगळा पण जातो. बघा मी चुकत असेल तर मला करेक्ट करा, कमेंटमध्ये टाका. याचा अर्थ असा आहे की विविध कार्यालयापैकी एकच अर्ज करता येईल, म्हणजे काय एकच, म्हणजे यापैकी मी घेतला फॉर एक्झाम्पल हा एक अर्ज घेतला मेंटल हॉस्पिटलला घेतला, मेंटल हॉस्पिटलला. आता मेंटल हॉस्पिटलच्या अंतर्गत पाच वेगवेगळी पदं आहेत, पाच वेगवेगळी पदे आहेत. त्यांनी काय सांगितलंय, हा अर्ज जिल्हा कार्यालयातील सर्व पदांच्या, जिल्हा कार्यालयातील सर्व पदांच्या गुणवत्तेस ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजेच काय, ह्या पाच पदांच्या गुणवत्तेस ग्राह्य धरण्यात येणार आहे, बरोबर, ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता मी थोडं वेगळं बोलतो बरं का, माझं तुम्हाला जर पटत आलं तर मला कमेंटमध्ये सांगा, किंवा वेगळं तुमचं म्हणणं असेल तर कमेंटमध्ये मला कळवा. गुणवत्तेच्या ग्राह्य धरण्यात येईल. पुढे काय सांगितलंय, अंतिम निवडीकरिता जिल्हानिहाय एकच गुणवत्ता यादी तयार करून समुपदेशनाद्वारे व गुणवत्तेनुसार पदनिवडीकरिता पर्याय उमेदवारास उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे ए नावाचा विद्यार्थी आहे, हे या ए नावाच्या विद्यार्थ्यांनी ठाण्यामध्ये फक्त मेंटल हॉस्पिटल या अंतर्गत अर्ज केलेला आहे, हा एक अर्ज केलेला आहे, हा एक अर्ज आहे मेंटल हॉस्पिटलसाठी. आणि त्याच्या अंतर्गत सपोज मी उदाहरण घेतले पाच पदं असतील तर ह्या पाच पदांपैकी त्याला कुठे जायचं आहे त्यानुसार काय लागणार आहे, इथे मेरिट लावणार आहे. म्हणजे यानुसार मेरिट लावणार आणि मेरिट लावून तुमचं काय तुम्हाला पर्याय देणार आहे, म्हणजे पर्याय उपलब्ध करून देणार आहे तुम्हाला या पाच पदापैकी कोणत्या पदाला जायचं आहे, तुमचा प्रेफरन्स कुठे आहे, पहिला प्रेफरन्स कुठे, दुसरा कुठे, तिसरा कुठे, चौथा कुठे आणि पाचवा कुठे, असं विचारण्यात येईल. Okay, is that clear? आता यामध्ये विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम हा झाला किंवा विद्यार्थ्याच्या एंडला असं म्हणूया, किंवा तुमच्याकडे जाहिरात देताना तुमची चूक अशी झालेली आहे किंवा काय, तुम्ही समजून घ्या. आता मला काय म्हणायचं आहे, आता यामध्ये झालं काय, याचा अर्थ आम्ही काय काढलाय बघा, आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी इव्हन तुम्ही पण असा अर्थ काढला, जिल्ह्यातील विविध कार्यालयासाठी उमेदवारास एकच अर्ज करता येईल, विविध कार्यालयासाठी एकच अर्ज. म्हणजे फॉर एक्झाम्पल ठाण्यामध्ये, फॉर एक्झाम्पल ठाण्यामध्ये दोन कार्यालय आहे, विविध कार्यालय मी दोन पकडलं, जास्त असेल कमी असेल माहीत नाही, दोन कार्यालय आहे आणि विविध कार्यालयासाठी उमेदवारास एकच अर्ज करता येईल, म्हणजे विविध कार्यालयासाठी एकच अर्ज आहे, दोन कार्यालयासाठी एकच अर्ज करायचा आणि विचार दोघांसाठी होईल. म्हणजे त्यांनी पुढे काय सांगितलं, हा अर्ज जिल्हा कार्यालयातील सर्व पदांच्या गुणवत्तेस ग्राह्य धरण्यात येईल. आता दुसरा अर्थ मी असा काढतोय, हा अर्ज ह्या दोन्हीसाठी पण दोन्ही कार्यालयासाठी गृहीत धरण्यात येणार आहे आणि त्यानुसार मग तुम्हाला सर्व पदांसाठी प्रेफरन्स देण्यात येणार आहे. पण झालं काय, आता अर्थ दोन्ही बाजूने विचार घेतला, झालं काय, रिझल्ट जो लागलेला आहे तो कसा लागलाय बघा. जर तसं असेल, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला ॲडकडे घेऊन जातो, पहिले ॲडकडे घेऊन जातो, ॲडमध्ये त्यांनी बघा ह्या पदासाठी म्हणजे मी तुम्हाला जे कार्ड आत्ता सांगितले ना, हे कार्ड तुम्हाला मी घेऊन जातो पाठीमागे, थोडंसं पाठीमागे घेऊन जातो मी तुम्हाला, म्हणजे ॲडकडेच घेऊन जातो मी तुम्हाला. बघा ही ॲड आहे आपली, ह्या ॲडमध्ये त्यांनी जे सांगितलंय बघा, <clears throat> जो बेसिक क्रायटेरिया त्या त्या पदासाठी आहे तो क्रायटेरिया एज्युकेशन क्रायटेरियाकडे मी तुम्हाला घेऊन जातोय, काय आहे तो थोडक्यात समजून घेऊया, मग तुमच्या अजून क्लिअर होईल काय सांगायचं त्यांना. फॉर एक्झाम्पल पेज नंबर खाली असेल ते, हां इथे आता गट ड ची पदं आहेत बघा, इथे काय कोणती कोणती पदं दिली त्यांनी, इथे दिले बघा गट ड ची पदं कोणती कोणती आहे. पहिला आहे शिपाई, कक्षसेवक, बाह्य रुग्णसेवक, दंत सहाय्यक, क्ष किरण परिचर, आरोग्यशाळा परिचर, रक्तपेढी परिचर, पार्ट टाइम परिचर, आरोग्य परिचर, स्त्री परिचर, पुरुष परिचर, अंधारखोली परिचर, दवाखाना, हे सगळे बघा किती आहेत. ह्या सगळ्यांसाठी या सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी काय सांगितलंय, दहावी लागतंय, दहावी या सगळ्यांसाठी. आता हे जे गट ड चे पद आहेत ना, हे पद कुठे तुम्हाला भेटतील बघायला, हे पद आहे सिव्हिल सर्जनला पण आहे, बरोबर, सिव्हिल सर्जनला पण आहे. दुसरं हे तुम्हाला मेंटल हॉस्पिटलमध्ये पण बघायला मिळतील बघा, मेंटल हॉस्पिटलला पण आहे, किंवा इतर जे असतील ते हॉस्पिटल त्यांना पण आहे. बाकीचे एक्झाम सेपरेट सेपरेट झाल्या मान्य आहे, त्यांना क्रायटेरिया पण वेगळी, जसं की बाकीचं म्हणजे कोणतं, फॉर एक्झाम्पल इथे खाली आलो मी बघा, यांच्यासाठी नियमित क्षेत्र हंगामी फवारणी यांचा वेगळा क्रायटेरिया होता, त्यांना एक्झाम वेगळी झाली. नंतर रेग्युलरसाठी वेगळी होती, ठीक आहे. परिवहनसाठी सुद्धा एक्झाम वेगळी झाली, ड्रायव्हर म्हणजे आपण त्याला अनस्किल आर्टिस्ट, ट्रान्सपोर्टेशनवर त्यांना वेगळा आहे. अकुशल कामगार यांसाठी पण एक्झाम वेगळी झाली, हे मान्य आहे. मग आता राहिला प्रश्न आमचा हा आहे की एकाच एकाच कार्यालयामध्ये किंवा दोन किंवा तीन कार्यालय, फॉर एक्झाम्पल तीन कार्यालय आहे आणि ह्या तीन कार्यालयाचा विचार जर मी केला, तीन कार्यालय आहे आणि ह्या तीन कार्यालयामध्ये जर हेच पद आहे तर यांचं मेरिट लावायला पाहिजे तुम्ही, म्हणजे काय गुणवत्ता यादी लावायला पाहिजे, मेरिट लिस्ट जी की आत्ता लावली आम्हाला त्यात आक्षेप आहे, गुणवत्ता यादी लावायला पाहिजे मेरिट, आणि नंतर आम्ही आम्हाला तुम्ही पर्याय द्यायला पाहिजे आमच्या एक्झाम आमच्या पर्यायानुसार मग आम्ही निवडू शकतो की पहिले मला काय करायचं आहे, पहिले मला फॉर एक्झाम्पल जायचं आहे इथे लेदर वर्कर म्हणून जायचं असेल, दुसरं मला आरोग्य परिचर म्हणून जायचं असेल, तिसरं मला दंत सहाय्यक जायचं असेल, चौथं मला पार्ट टाइम परिचर जायचं असेल, जे काय असेल पर्याय मला द्यायला लावा, असं अपेक्षित होतं त्या ॲडनुसार. तुम्ही जाहिरात आता मी तुम्हाला म्हणजे जाहिरातच आहे, पण तुम्हाला मी आता जे दाखवलंय हे जे दाखवलंय त्यात तुम्ही असं सांगितलंय आम्ही तुम्हाला ऑप्शन देऊ, पण असं तर काय घडत नाही. रिझल्ट जर तुम्ही चेक केले तर रिझल्ट कसे आलेले बघा, बघा रिझल्ट असे आलेले आहे ठाण्याचा.
ठाण्याचं सिव्हिल सर्जन वेगळं आहे, ठाण्याचं उल्हासनगरचं सिव्हिल सर्जनचा रिझल्ट वेगळा आहे, ठाण्याचा मेंटल हॉस्पिटलचा वेगळा आहे. आमचा प्रॉब्लेम असा झाला, एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थी सूरज नावाचा विद्यार्थी एकशे सत्तावन्न मार्क आहे, पण फॉर्म भरताना त्यांना अर्थ असा लावला की कोणतं एक निवडायचं आहे. मग मी निवडलं विविध कार्यालयापैकी एक निवडायचं तुम्हाला, बरोबर आहे, एकच अर्ज करायचा विविध कार्यालयासाठी, बरोबर. तुम्हाला मी आता परत तिकडे घेऊन जातो, विविध कार्यालयासाठी उमेदवारास एकच अर्ज करायचा. आता अर्थ वेगळा घेतला काय, विविध कार्यालयासाठी एकच अर्ज करायचा. मग तो जर लक्षात घेतला तर सूरज नावाच्या विद्यार्थ्यांनी अर्थ असा लावून त्याचा फॉर्म भरला, त्याने मेंटल निवडलं, मेंटल हॉस्पिटल निवडलं किंवा डागा, इथे ठाण्याचं दिसतंय, इथे ठाण्याचं काय मेंटल हॉस्पिटल आहे, मेंटल हॉस्पिटलला निवडलं, एकशे सत्तावन्न मार्क आहे. आणि मग एक काही विद्यार्थ्यांनी निवडलं ते सिव्हिल सर्जनचं ठाण्याचं, मग यांना एकशे त्रेपन्न एकशे चोपन्न मार्क आहे आणि हे सिलेक्टेड आहे, याला एकशे सत्तावन्न असून हा सिलेक्टेड नाही आहे. मग त्याने अर्थ असा लावला होता की माझा विचार इथे का नाही केला यांनी, म्हणजे सिव्हिल आणि मेंटल एकत्र करून मेरिट लिस्ट लावायला पाहिजे होती, त्यानुसार सगळे प्रोव्हिजनल लिस्ट लावायला पाहिजे होती, नंतर मग फायनल लिस्ट लावताना प्रेफरन्स घेऊन फायनल लिस्ट लावायला पाहिजे होती. हा अर्थ आपण असा घेतलेला आहे किंवा तोच अर्थ असेल त्याचा. तर हे चुकीचं घडलंय, माझं सिलेक्शन होतंय तरी पण माझं आता दिसतंय मला होत नाही का, तर त्यांनी एकच ऑप्शन निवडायला लावला म्हणून एकच निवडला. तिथे सांगितलं बघा, विविध कार्यालयासाठी उमेदवारास एकच अर्ज करता येणार आहे, विविध कार्यालयासाठी एकच अर्ज. याचा अर्थ काय घ्यायचा, सगळ्या कार्यालय ना जिल्ह्यानुसार बघा, एका जिल्ह्यातील विविध कार्यालय, एका जिल्ह्यात पाच कार्यालय, त्यासाठी एकच अर्ज करा असा याचा अर्थ होतो. त्यांनी एकच अर्ज केला, पण त्यांचा विचार घेताना त्यांनी एक निवडला, दुसरा निवडू देत नव्हता. आता हे कितपत खरं आहे, तुम्ही पण तुमचा अनुभव असेल फॉर्म भरतानाचा मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमच्या बाबतीत हे असंच घडलंय का की फॉर्म भरताना आम्हाला एकच ऑप्शन द्यावाच लागत होता, पण सांगितलेलं असं होतं की तुम्ही एका जिल्ह्यासाठी फॉर्म भरताना विविध कार्यालयासाठी आणि त्या कार्यालयातील पदांसाठी एकच कार्यालयाला अर्ज करा, इतरांसाठी विचार करू आम्ही, जिल्हा न्याय गुणवत्ता यादी लावू, तुम्हाला ऑप्शन देऊ आणि मग तुम्ही सांगा कोणतं पद घ्यायचं, त्यानुसार मेरिटनुसार तुमच्या मार्कानुसार तुम्हाला ते पद देण्यात येईल. बघा यांचे रिझल्ट काय सांगते, मग असे रिझल्ट वेगळे लावले. सेम रत्नागिरीचं बघा सिव्हिल सर्जनचं वेगळं लावलंय, त्यानंतर मेंटल हॉस्पिटलचं पण वेगळं लावलंय. सेम तुम्ही बघा नागपूरचं सिव्हिल सर्जन वेगळं आहे, इकडे डागा हॉस्पिटल वेगळं आहे, इथे मेंटल हॉस्पिटलचं पण वेगळं लावलेलं आहे. मग कार्यालयाला की कार्यालयातील पदांना पर्याय देणार तुम्ही, म्हणजे आता जो पर्याय देणार तुम्ही कार्यालयाला पण देणार आहात की कार्यालयातील पदांना देणार आहे? कारण तुमचा रिझल्ट आम्हाला सांगतो की आमचं नाव तुम्ही तिकडे घेतलंच नाहीये, सिव्हिल सर्जनला माझं नाव घेतलंच नाहीये, तुम्ही मेंटललाच टाकून दिलं मला, किंवा मेंटलला न घेता तुम्ही सिव्हिल सर्जनलाच टाकून दिलंय, अशी गडबड झालेली आहे. सो आता विद्यार्थ्यांचे प्रश्न बरेच येतात. एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, नागपूरचं एकशे अठ्ठ्याहत्तर पेजवरती हे त्यांची ॲड आहे बघा, ती दाखवतो तुम्हाला मी. एकशे अठ्ठ्याहत्तर पेजवरती तुम्हाला घेऊन जातो तुम्हाला जस्ट मी, किंवा नागपूर शो करतो मी तुम्हाला बघा, नागपूर बघा. <clears throat> आता इथे नागपूर, तुम्हाला याच्यावरून अंदाज येईल मला काय म्हणायचं आहे.
हे नागपूर आहे, बरोबर. हे नागपूरमध्ये बघा हे सिव्हिल सर्जनचं पद आहे, काय कक्षसेवक, सिव्हिल सर्जनचं पहिलं पद कक्षसेवक. त्यानंतर दुसरं पद बघा इथे काय, दुसरं पद आहे सिव्हिल सर्जनचं आया. सिव्हिल सर्जन तिसरं पद काय, अंधारखोली परिचर आहे. सिव्हिल सर्जनचं तिसरं पद, पुढचं चौथं पद आहे लॅब असिस्टंट म्हणजे प्रयोगशाळा परिचर आहे. पाचवं आहे सिव्हिल सर्जनचं परिचर म्हणून आहे. सहावं पद आहे सिव्हिल सर्जनचं वेस्ट पॅकर म्हणून आहे. सिव्हिल सर्जन सातवं पद आहे दंत सहाय्यक आहे. सिव्हिल सर्जनचं आठवं, ओके हे झाले सात, सिव्हिल सर्जनच्या अंतर्गत सात वेगवेगळे पद आहे. मग फॉर्म भरताना ज्यांनी सिव्हिल सर्जन केलं त्यांना तुम्ही वेगळा पर्याय देणार आहात का? तुम्ही आता तसं लावला रिझल्ट, पण मग मेंटलचा वेगळा लावला. आता मेंटल रिजनल मेंटल हॉस्पिटल बघा हे किती आहे, स्त्री परिचर आहे नागपूरमध्ये एक एक पद आहे. त्यानंतर काय क्ष किरण परिचर आहे, एक मिनिट, हा इथे एकच पद आहे, म्हणजे रिजनल मेंटलला फक्त काय पुरुष परिचर स्त्री परिचर असे पद तुम्ही दिलेले आहे. मग इथे बघितलं आपण तर फिमेल रिझर्वेशन दिलं त्यांनी, यस दिलंय, जनरल पण दिलं तुम्ही यस. मग हे आता एकत्र आहे तुमचं, फिमेल आणि मेल दोघे एकत्र आहे, ओके ठीक आहे. मग एखाद्या विद्यार्थ्याने फॉर्म भरताना मेंटलला केलं तर त्याला एकच पद मिळणार आहे. मग सिव्हिलचे उरलेले जे सहा पदं किंवा सात पदं आहेत त्यांचा विचार नाही करणार का? तिकडे मग जास्त पद आहे, जास्त संख्या आहे, आम्हाला वाटलं तिकडे विचार करणार आहे, कारण फॉर्ममध्ये तुम्ही देताना तशी माहिती दिली आहे. सो हे याबद्दल तुम्ही क्लिअर करावं. आणि ही जी काय लिस्ट लावली याच्यामुळे बरेच संभ्रमावस्थेत आहेत मुलं की सर माझं नाव तिकडे नाहीचे, चांगले मार्क आहे मला, इथे चांगले मार्क आहे, पण माझा विचार इथेच केला गेला, तिकडे नाही केला गेला. बल्कि कार्यालय तर तुम्ही विचार करणार होते, मेरिट देणार होते, मग असं का? दुसरं उदाहरण मला द्यायचं म्हटलं तर दुसरं उदाहरण मी देऊ शकतो तुम्हाला पुणे. पुण्याचे पुणे पण चेक करूया आपण. पुणे बघा इथे कसं दाखवत आहे, पुण्यामध्ये तुम्हाला घेऊन जातोय पुणे, जस्ट मिनिट, पुणे. आता पुण्यामध्ये बघा काय दिलं त्यांनी, पुण्यामध्ये इथे हे पुणे आहे बघा, पुण्यामध्ये जॉईंट डायरेक्टर, ठीक हे बघा हे वेगळं कार्यालय अजून joint director of health service हे पण वेगळं कार्यालय आहे. याच्यामध्ये पण वाहन स्वच्छ आहे, व्हेकल क्लीनर आहे, यांना पण सेम क्रायटेरिया दहावीच्या बेसवरच आहे. शिपाई आहे इथे सेम क्रायटेरिया, इथे सुद्धा विचार करायला पाहिजे. मजदूर आहे याच्यावरती विचार करायला पाहिजे होता. प्रयोगशाळा परिचर आहे, जॉईंट डायरेक्टर बघा सेम, अकुशल कारागीर परिवहन, आता ठीक आहे हे वेगळं झालंय तुमचं, परिवहनमधलं आहे, ड्रायव्हर लेवलचा आहे, अकुशल कारागीर आहे ते पण त्यात दाखवलं आहे. प्रयोगशाळा परिचर बघा, आता हे पद डिस्ट्रिक्ट सिव्हिल बघा, आता इथे काय शिपाई सेम आहे क्रायटेरिया, कक्षसेवक, त्यानंतर पुढचं पद आहे बाह्य रुग्ण सेवक, त्यानंतर इथं आहे अपघात विभाग सेवक, त्यानंतर या ठिकाणी सिव्हिल सर्जनचं एक्सरे अटेंडंट आहे, संदेश वाहक आहे डिस्ट्रिक्टला, त्यानंतर पुढे आहे डिस्ट्रिक्ट सिव्हिलला मदतनीस आहे, आता डिस्ट्रिक्ट सिव्हिलला दंत सहाय्यक पण आहे, आणि पुढे यामध्ये इथून पुढे रिजनल मेंटल ऑफिस.
हॉस्पिटल आहे बघा, इथे फिमेल स्त्री परिचार वेगळा आहे. आता हे जर वेगळं आहे तर याचा रिझल्टसुद्धा वेगळा यायला पाहिजे होता. मग फक्त स्त्रियांसाठीच जागा आहे ना या, मग त्यांची लिस्ट वेगळी यायला पाहिजे, तर लिस्ट पण वेगळी नाही आहे. मग काय गोंधळ आहे? एकत्र लिस्ट लावली तुम्ही याची, म्हणजे mental hospital, regional mental hospital पुण्याची एकत्र लिस्ट लावली आहे. स्त्रियांच्या वेगळ्या जागा आहेत ना इथे, फक्त स्त्री परिचर बघा तुम्हाला इथे बघायला मिळेल. ही जर स्त्री परिचर आहे तर इथे सगळं सगळे स्त्रियांसाठीच असणार आहे. त्याच्यात समांतर आरक्षण आहे मान्य आहे, सगळं स्त्रियांसाठी पाहिजे, स्त्रियांसाठी का नाही? आता इथे झिरो दाखवल्याचा अर्थ बरोबर झिरोच असणार आहे, बाकी सगळ्या स्त्रियांसाठी जागा आहे. मग हे का असं झालेलं आहे? जसं की इथे रिजनल पुरुष परिचर वेगळा आहे पुण्यामध्ये, मग दोघांची लिस्ट वेगळी पाहिजे होती, एकत्र आहे. बरं ठीक आहे, एकत्र लावली हरकत नाही, पण तुम्ही रिझल्ट चेक करा, पुण्याचा रिझल्ट चेक करा. त्यामध्ये फॉर एक्झाम्पल मी चेक केला आता काही मुलांचे मला कमेंट आहे, फॉर एक्झाम्पल फॉर दिव्यांगांना इथे चार जागा आहे आणि इथे दिव्यांगांना किती जागा आहे? चार जागा आहे. मग पुरुष दिव्यांग चार आहे, स्त्री दिव्यांग चार आहे. पण रिझल्टमध्ये तुम्ही जर गेलात ना, टोटल दिव्यांग मुली फक्त दोनच घेतला, एक सिलेक्टेड एक वेटिंगमध्ये आहे, बाकीचे सगळे काय घेतले? मेल कॅन्डिडेट घेतले. मग हे कसं काय फुलफिल केलं तुम्ही? याच्यात मेरिट लावणार कसं? हे फक्त स्त्री परिचर आहे ना, स्त्रियांसाठीच जागा आहे. सो हा एक गोंधळ त्यातनं दिसतोय. सो तुम्हाला पण हे जर जाणवलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. किंवा पुढचं कारण आहे मलेरिया ऑफिसर आहे, हे वेगळं आहे. असे खूप एक्झाम्पल तुम्हाला देता येईल, जसे की मी तुम्हाला दाखवले आहे. तुम्ही रत्नागिरीत चेक करा, तुम्ही ठाणे चेक करा, चार जिल्हे ज्यामध्ये मेंटल आणि सिव्हिल सर्जनचे हॉस्पिटल आहे. सो हा एक गोंधळ सगळ्या मुलांचा होत आहे, त्याबद्दल आपण तुमचे मत मात्र माझ्याकडे नोंदवा, तर मला पुढे याच्यावरती अजून काम करता येईल. पण जर असं पंधरा वीस मुलांचाच इश्यू आहे फक्त, बाकीच्यांचा ओके ओके काही प्रॉब्लेम नाही, मग हरकत नाही. पण असेल इश्यू तुम्हाला कमेंटमध्ये नक्की नक्की आवर्जून कळवा. आता विद्यार्थ्यांसाठी प्रश्न आहे, तुमच्यामध्ये असं घडलं असेल तर नक्की मला कळवा. तुम्हाला वेगळा फॉर्म भरता आला होता का? म्हणजे सिव्हिल सर्जनला वेगळा, मेंटलला वेगळा, नंतर डागा हॉस्पिटल वेगळं, जे दिलं तुम्हाला दाखवलं मी, असा वेगळा तुम्हाला भरता येत असेल तर मग हा प्रॉब्लेम फक्त त्या चार पाच पंधरा मुलांचा आहे ज्यांनी तो फॉर्म भरताना काळजी घेतली नाही. पण तुम्हाला भरता येत होता तर मग हरकत नाही. तुमचे सजेशन पण नोंदवा. आणि तुमचा लास्टचा जो प्रश्न आहे तुम्हाला फॉर्म भरताना, ते परत सांगतो मी, फॉर्म भरताना असे ऑप्शन तुम्हाला होते. सो असं जर तुमच्या बाबतीत घडलं असेल तर कमेंटमध्ये कळवा. याच्यावरती मी अजून विचार करेन, याच्यावरती अजून खात्रीने खात्रीदायक वृत्त काढेल, त्यांच्याशी बोलेल, आरोग्य विभागाशी बोलेल आणि याच्यावरती खरंच काही चुकीचं होत असेल तर आपण ते करेक्ट पण करूया. पण एक गोष्ट अजून आहे की फायनल मेरिट लिस्ट लागायची आहे, सो ही प्रोव्हिजनल आहे फक्त मार्क्स आहे, पण याच्यामध्येच मुलांना गोंधळ वाटतोय. काय, जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं, एका विद्यार्थ्याचं नाव हे एकाच ठिकाणी घेतलं, दुसऱ्या कार्डात घेतलंच नाही. दुसरं काय, दिव्यांग उमेदवार आहे, स्त्रियांसाठीच जागा आहे, ते पुरुष पण कसे काय घेतले गेले. सो ह्या असे प्रश्न तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील मला कमेंटमध्ये कळवा. समांतर आरक्षणाचे प्रश्न तर मी तुम्हाला सगळे उत्तर देऊ शकतो, त्याबद्दल काही हे नाही आहे. पण तुम्ही मला काही विद्यार्थी डायरेक्ट सांगता की सर हा माझा रिझल्ट आहे, चेक करा बरं बरोबर आहे का, तसं नाही शक्य होणार. तुम्ही डायरेक्ट मला पी डी एफ पाठवून देतात, माझं नाव हे आहे, तुम्ही चेक करा सर माझं बरोबर आहे का, रिझल्ट आहे का, मी सिलेक्ट आहे का, माझं नाव दिसतं का, इथपर्यंत हे मला शक्य होणार नाही. जे खरंच मेजर प्रॉब्लेम्स आहेत आणि जे खरंच आहे प्रॉब्लेम त्याच्यावरती आपण नक्की बोलू शकतो. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.